अहमदाबादच्या विमान अपघातात आतापर्यंत दोनशे पंच्याहत्तर जणांचा जीव गेल्याची माहिती देण्यात येते. विमानातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा अपघातातच मृत्यू झाला. तर हे विमान अहमदाबादमधल्या मेघानीनगरमध्ये परिसरामध्ये डॉक्टरांच्या हॉस्टेलवर पडलं, ज्यामुळे या परिसरात राहणाऱ्यांना अनेक लोकांचाही या अपघातात मृत्यू झालाय. त्यामुळे मृतांचा आकडा वाढल्याचंही सांगण्यात येतंय. भारतातच नाही तर जगभरातल्या भीषण विमान अपघातापैकी एक म्हणून या अपघाताकडे पाहिलं जातंय. या अपघातात मोठे जीवितहानी, वित्तहानी झाली आहे. अपघातानंतर एअर इंडियाचे मालक असलेल्या टाटा समूहानं प्रत्येक मृतांच्या कुटुंबियांना एक कोटीची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तसंच जखमींचा सगळा खर्च आणि मेडिकल कॉलेजची सगळी नुकसान भरपाई देणार असल्याचं टाटा समूहाकडून स्पष्ट करण्यात आलंय. हा अपघात इतका विचित्र होता की आर्थिक मदतीने त्या कुटुंबियांचं झालेलं नुकसान भरून येणं शक्य नाहीये. पण टाटा समूहाने जाहीर केलेल्या आर्थिक मदतीनंतर आणखीन एक मुद्दा चर्चेत आलाय, तो विमान अपघातानंतर विमा नेमका कसा आणि किती मिळतो याबाबत आंतरराष्ट्रीय नियमे आहेत. पण आंतरराष्ट्रीय नियमांचा विचार करता अहमदाबादचा अपघात हा देशातील सगळ्यात मोठा इन्शुरन्स क्लेम ठरू शकतो असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. या अपघातानंतर नुकसान भरपाई नेमकी कोण देणार, आर्थिक मदत किती असू शकते, याबाबत आंतरराष्ट्रीय नियम काय सांगतो, याच सगळ्याची माहिती सांगणारी आजची ही अपडेट आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, अहमदाबादच्या अपघातानंतर टाटा ग्रुपनं आपल्या एक्सवर एक पोस्ट केली आहे. त्यानुसार टाटानं या अपघातात मृत्यू झालेला प्रत्येकाला एक कोटी रुपये देण्याची घोषणा केली आहे. तसंच अपघातात जे लोक जखमी झालेत त्यांच्या उपचारांचा सगळा खर्चही करणार असल्याचं सांगितलंय. सोबतच विजय मेडिकल कॉलेजचं या अपघातात नुकसान झालंय, त्यासाठी टाटा समूहानं मदत करण्याचं आश्वासन दिलंय. पण या मदतीनंतर आणखीन एक प्रश्न असा उभा राहिला, तो म्हणजे अशा प्रकारचा विमान अपघातामध्ये नुकसान भरपाई कोण देतं, विम्यासाठी कोणाकडे दावा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे विमा कंपन्या. विमा कंपन्यांनी आधीच व्यापक इन्शुरन्स प्रोग्राम विमा कंपन्यांकडून खरेदी केलेला असतात. त्यानुसार टाटा ए I G he air इंडियाची विमानची प्रमुख विमा कंपनी आहे आणि टाटा ए आय जीकडे विमा पॉलिसीचा चाळीस टक्के वाटा आहे. याशिवाय न्यू इंडिया इन्शुरन्स आणि I C I C I Lombard General Insurance, United India Insurance, Oriental आणि नॅशनल इन्शुरन्स कंपनी या कंपनीचाही एअर इंडियाच्या विमानांकडे विमा आहे. मात्र सहसा अशा मोठ्या विमान विमा प्रकारा प्रकरणामध्ये भारतीय विमा कंपन्या जोखमीचा फक्त एक छोटासा भाग ठेवतात. त्यामुळे इन्शुरन्स क्लेमची फक्त पाच टक्के रक्कम ही भारतीय विमा कंपन्यांकडून दिली जाईल. मग इतर पंच्याण्णव टक्के क्लेमची रक्कम कोण देणार? इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पैसा कसा उभा केला जाणार? तर त्याचं उत्तर आहे की री इन्शुरन्स. री इन्शुरन्स म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास विमान क विमा कंपन्यांसाठी विमा ही एक अशी यंत्रणा आहे जिथे विमा कंपनी आपल्यावरचा काही रिस्क दुसऱ्या विमा कंपनीकडे स्थलांतर करते. त्यामुळे या विमा कंपनीला मोठ्या क्लेममुळे होणारा संभाव्य नुकसान कमी करता येतं. एअर इंडियासाठी भारतात ज्या विमा कंपन्या आहेत त्यांच्यासाठी Tata A I G, Tata A I G London आणि इतर काही कंपन्या यांनी री इन्शुरन्स कंपन्या म्हणून काम करतात. त्यामुळे अहमदाबाद अपघातानंतर जो विमा क्लेम केला जाईल त्याचा भार या कंपन्यांवर असेल. विस्तारा आणि एअर इंडिया मर्जरनंतर एअर इंडियाकडे तीनशे विमानं झाली. त्यांच्याकडे एअर इंडियाचे एकूण दोन हजार कोटींचे इन्शुरन्स कव्हर असल्याची माहिती देण्यात येते. आता अशा विमान अपघातातील इन्शुरन्स कव्हरमध्ये नेमका कोणत्या गोष्टीचा समावेश असतो? तर पहिली गोष्ट आहे हेल्थ इन्शुरन्स. इन्शुरन्स अपघातात विमानांचे नुकसान झाल्यास त्यांच्या भरपाईसाठी विमान कंपन्यांनी हल इन्शुरन्स काढलेला असतो. हल इन्शुरन्स विमानाच्या ढाच्याला होणाऱ्या नुकसानासाठी कव्हरेज देतो. हल इन्शुरन्स म्हणून विमा कंपन्यांना सहाशे कोटी रुपये द्यावे लागू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र जेव्हा विमानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असतं तेव्हा त्याची पुनर्बांधणी होऊ शकत नाही, तेव्हा विमानांच्या किमती एवढ्या रकमेचा इन्शुरन्स क्लेम केला जाऊ शकतो. विमान कधीचं आहे, त्याची अवस्था काय होती यावरून विमानाची किंमत बदलूही शकते. याआधी दोन हजार दहामध्ये मंगलोरमध्ये क्रॅश झालेला सहाशे ते सातशे कोटीचा इन्शुरन्स क्लेम केला गेल्याचं सांगण्यात येतोय. बोईंगच्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ड्रीम लायनरची किंमत ही पंधराशे ते दोन हजार कोटी असल्याचा अंदाज बांधण्यात येतोय. त्यामुळे हा हल इन्शुरन्स क्लेम आजवर भारतात झालेला विमान अपघात इन्शुरन्स क्लेमपैकी सगळ्यात मोठा क्लेम असेल असंही बोललं जातंय. हे झालं हल इन्शुरन्सबद्दल जो विमान कंपनीला मिळतो. आता बोलूया पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्सबद्दल जो प्रवाशांना मिळतो. बरेच प्रवासी फ्लाईटची तिकीटं बुक करताना इन्शुरन्स काढतात. हा इन्शुरन्स अपघाती मृत्यू, अपंगत्व, वैद्यकीय वैद्यकीय खर्च किंवा किरकोळ दुखापत झाल्यास दवाखान्यासाठी येणारा खर्च यासाठी कव्हरेज देतो. तसेच फ्लाईट रद्द होणे, लेट होणे किंवा प्रवासादरम्यान सामान हलवलं तर त्याचंही कव्हरेज पॅसेंजर लायबिलि लायबिलिटी इन्शुरन्स देतो. वि बहुतेक विमा पॉलिसी अशा वेळी विमान अपघातात मृत्यू झाला तर पंचवीस लाख ते एक कोटी रुपयापर्यंत कव्हरेज देतात. अपंगत्व आल्यास पाच ते दहा लाख रुपये मिळतात. तर दवाखान्यात दाखल झाल्यास रोज ठराविक रक्कम इन्शुरन्सद्वारे दिली जाते. आता हा प्रवासी विमा फक्त त्यांनाच मिळतो ज्यांनी प्रवासाआधी स्वतःहून विमा काढलेला असतो. म्हणजेच तिकीट बुकिंगच्या वेळी प्रवाशांनी इन्शुरन्ससाठी धरलेली रक्कम भरलेली असते. त्याच प्रवाशाच्या नातेवाईकांना पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्स क्लेम करता येतो. आता ज्या प्रवाशांकडे विमा कव्हर नसतं त्यांना आर्थिक मदत कशी मिळते याविषयी आंतरराष्ट्रीय नियम काय सांगतात ते पाहूया. दोन हजार नऊमध्ये भारताने एकोणीसशे नव्याण्णवच्या मॉन्ट्रियल कव्हरेज कन्व्हेन्शनमध्ये सहभाग घेतला. हा करार विमान अपघात झाल्यास प्रवाशांचा मृत्यू, त्यांचं सामान हलवणं, टेक ऑफमध्ये उशीर झाल्यास या सगळ्याला विमान कंपनी जबाबदार असल्याचं निश्चित करतं. अशा परिस्थितीत विमान कंपनी अपघातात नुकसान झालेल्या व्यक्तीला ठराविक नुकसान भरपाई देईल असाही करार सांगतो. आता अहमदाबाद विमान अपघाताचा विचार केला असता मॉन्ट्रियल कर्व कन्व्हर्सेशननुसार एअर इंडियाला प्रत्येक प्रवाशाला एक अठ्ठावीस हजार आठशे एकवीस एस डी आर इतकी किंमत द्यावी लागेल. आणि एस डी आर म्हणजे स्पेशल ड्रॉ ड्रॉइंग राईट्स ही पाच देशाच्या कर करन्सीवर आधारित I am एफने ठरवलेली रक्कम असते, ज्यामुळे जगभरातल्या कोणत्याही करन्सीत घट झाली किंवा वाढ झाली तरी त्याचा याच्यावर परिणाम होत नाही. सध्या एकाची किंमत एकशे वीस रुपये आहे. त्यानुसार अहमदाबाद अपघातातील प्रत्येक मृत्यू पावलेल्या प्रवाशाला दीड कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई कंपनीला द्यावी लागणार. ही भरपाई देण्यासाठी कंपनीचा अशा अपघातात दोष असण्याची गरज नसते. कोणत्याही परिस्थितीत ही भर भरपाई देणं कंपनीवर बंधनकारक असतं. जर विमान कंपनीचा दोष असेल तर ही नुकसान भरपाई वाढू सुद्धा शकते. आंतरराष्ट्रीय विप विमान सेवांसाठी ही नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. आता अहमदाबादच्या विमान अपघातात क्रू मेंबर सोडून एकूण एक दोनशे तीस प्रवासी होते. त्यातल्या एका प्रवाशाचे प्राण वाचल्यामुळे मृत प्रवाशांचा आकडा हा दोनशे एकोणतीस इतका होतो. त्यामुळे एअर इंडियाला या मृतांच्या नातेवाईकांना द्याव्या लागणाऱ्या नुकसान भरपाईची किंमत ही साडेतीनशे ते चारशे कोटीच्या आसपास असणार आहे. तर या विमानातील क्रू मेंबर्सला मात्र त्यांच्या नोकरी आणि देशातील कायद्याच्या आधारावर नुकसान भरपाई मिळेल. खरं तर टाटा समूहानं आधी जी एक कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे ती या कन्व्हर्सेशननुसार टाटा समूहाकडून जाहीर करण्यात आली आहे ते अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र जर ती मदत टाटा समूहाने स्वतः केली असेल तर मॉन्ट्रियल कन्व्हर्सेशननुसार लागणारी रक्कम ही त्यांना जाहीर केलेली एक कोटी रुपये असे मिळून अडीच कोटीच्या आसपास रक्कम टाटा समूहाला मृतांच्या नातेवाईकांना द्यावी लागणार आहे. आता अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा विमान कंपनीला हा आर्थिक भार सहन करावा लागतो. त्यामुळे मॉन्ट्रियल कन्व्हर्सेशन विमान कंपन्यांना लायबिलिटी इन्शुरन्स ठेवायलाही सांगते, जेणेकरून अपघातानंतर नुकसान झालेल्या लोकांना भरपाई देण्याची क्षमता विमान कंपनीकडे असते. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हे कन्व्हर्सेशन आणलं होतं. विमा विमान कंपन्यांनी त्यांची नुकसानाची भरपाई व्हावी म्हणून हल इन्शुरन्ससाठी मोठ्या रकमेचा दावा करतातच. पण आता अहमदाबाद विमान अपघातात मृतांच्या नातेवाईकांना साडेतीनशे ते चारशे कोटी इतकी रक्कम द्यावी लागणार असल्यामुळे हा आजवरचा सगळ्यात मोठा इन्शुरन्स क्लेम असेल असंही सांगितलं जातंय. तर या सगळ्या माहितीबद्दल तुमची काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.